सोलापुरात तब्बल पावणे तीन कोटीची फसवणूक, पती पत्नी अडकले. मागील चार वर्षात बीशीच्या नावाखाली सोलापुरातील एकशे एकतीस जणांची तब्बल दोन कोटी एकोणसत्तर लाखाची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला असून फसवणूक करणाऱ्या पती पत्नी विरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवाजी लक्ष्मण आवार, वय वर्ष सदोतीस, साईबाबा चौक यांनी फिर्याद दिली आहे. यातील श्री ओम साई फायनान्सचा मालक रमेश अंबादास चिप्पा, वय वर्ष चव्वेचाळीस, खुशी रेसिडेन्सी, गीतानगर, थोरात हॉस्पिटलजवळ, सोलापूर व त्यांची पत्नी सुजाता रमेश चिप्पा, वय वर्ष चाळीस या दोघांनी मिळून एक अकरा दोन हजार वीसपासून ते तीस चार दोन हजार चोवीस दरम्यान बिशी चालवून लोकांचा विश्वास संपादन केला. जास्तीत रक्कम व्याजापोटी पैसे मिळवून देण्याचे खोटे आमिष दाखवून श्री ओम साई फायनान्सच्या माध्यमातून गुंतवणूकदाराच्या ठेवीच्या पैशाचा अपहार करून फिर्यादी व यातील गुंतवणूक करणाऱ्या एकूण एकशे एकतीस व्यक्तीचा विश्वासघात करून दोन कोटी एकोणसत्तर लाख एकोणीस हजार रुपये इतकी फसवणूक केलेली आहे. तसेच मला वारंवार धमकी देऊ नको, तसे केल्यास मी आत्महत्या करतो व त्यास तुम्ही सर्वजण जबाबदार राहाल, अशी आम्हा सर्व गुंतवणूकदारांना धमकी देत होता. म्हणून फिर्यादी वरील एकशे एकतीस व्यक्तीच्या प्रतिनिधी म्हणून रमेश चिप्पा, त्यांची पत्नी सुजाता चिप्पा या दोघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनावणे हे करीत आहेत.